नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपण टायटल बघितलंच आहे की दीड लाख पदांच्या या ठिकाणी जाहिराती येणार आहे, दीड लाख पदांची नोकर भरती होणार आहे. मात्र या दीड लाख पदांमध्ये कोणकोणत्या डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत याची आपण संपूर्ण माहिती अजून या ठिकाणी पाहिलेली नाही, तर ती माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तुर्तास आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकेल. तसंच या ठिकाणी आपल्या सगळ्या नवीन ज्या बॅचेस आहेत ह्या सर्व नवीन बॅचेस वीस तारखेपासून आपल्या सुरू होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला या दीड लाख पदांसाठी जी भरती आहे, बघा बरेच लोक काय करतात, वेळेवर अभ्यास करतात, वेळेवर फॉर्म भरतात, वेळेवर डॉक्युमेंट्स काढतात आणि परिणामी त्यांचा जो माइंड असतो तो डिस्टर्ब होतो. हे आलं नाही डॉक्युमेंट, माझं चुकलं का, मी हे नाव लिहिलं नाही, मग त्यावेळी मला काय होतं की त्यांचा अभ्यास सुद्धा होत नाही. तर या दीड लाख पदांमध्ये कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत ते आपण पाहणार आहे. तत्पूर्वी ज्यांनी OOAcademy Pune app download केलं नाही त्यांनी OOAcademy Pune app download करा. आपलं ॲप आयफोनवर सुद्धा आहे. आपले जेवढे क्लासेस आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आपण केलेले आहेत की जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला कधीही पाहू शकता, लॅपटॉपवर बघू शकता. आपलं आयफोनचं सुद्धा आपण ॲप तयार केलेलं आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी कोणाला जर वाटत असेल की हा व्हिडिओ खरा नाही तर त्यांनी कृपा करून टेन्शन न घेता हा व्हिडिओ स्किप करायचा आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत, कोणत्या डिपार्टमेंटच्या जाहिराती भरणार आहेत, हे सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी I C D S साठी आपली नोट्स, टेस्ट सिरीज आपण उपलब्ध केलेले आहेत. सहा हजार एम सी क्यू उपलब्ध केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर बघा या ठिकाणी सर्वात महत्वाचं जे डिपार्टमेंट आहे ते आहे हेल्थ डिपार्टमेंट. हेल्थ डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी साधारणतः तेरा हजार जागा रिक्त आहेत. किती आहेत? तेरा हजार जागा या ठिकाणी रिक्त आहेत, त्या भरण्यात येणार आहेत. नंबर दोन या ठिकाणी डीएमईआर, डीएमईआर मध्ये साधारणतः साडेतीन हजार जागा या ठिकाणी रिक्त आहेत. किती? साडेतीन हजार जागा रिक्त आहे. आरोग्य विभागमध्ये गट ड पासून तर गट क पर्यंतच्या स्टाफ नर्स असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, लॅबोरेटरी असिस्टंट असेल, एल एस ओ असेल, हिवताप असेल, आरोग्य सेवक सेविका ह्या सगळ्या जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. डीएमईआर मध्ये सुद्धा प्रयोगशाळा तंत्रज्ञ, स्टाफ नर्स ह्या जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. नंबर तीन या ठिकाणी पोलीस भरती. पोलीस भरतीसाठी या ठिकाणी जवळपास पंधरा हजार जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. नंतर आहे चार नंबर वन विभाग. वन विभागामध्ये या ठिकाणी जवळपास तेरा हजार पद, सॉरी बारा हजार पद हे वनसेवकचे आहेत. किती वनसेवकचे आहेत? तसंच दीड हजार पद या ठिकाणी वनरक्षकचे जवळपास भरण्यात येणार आहेत. किती? वनरक्षकचे जवळपास पंधराशे पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. आणि वेगवेगळ्या मनपामध्ये, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये साधारणतः पन्नास हजार जागा, किती? वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये पन्नास हजार जागा या ठिकाणी जवळपास भरण्यात येणार आहेत. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जाहिरात आहे, कुठं सातशे पदं, कुठं आठशे पदं, कुठं नऊशे पदं, कुठं हजार पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे. सर्वात जास्त जागा ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी रिक्त आहेत, कारण की मुंबई महानगरपालिकेमध्ये फक्त क्लर्कच्याच जागा त्या ठिकाणी भरलेल्या आहेत. बाकी सर्व जागा ह्या मुंबईच्या गेले तीन वर्ष झाले या ठिकाणी कोणतीही भरती झालेली नाही. फक्त आता अठराशे पदांची भरती झालेली आहे. तर जवळपास पन्नास हजार जागा ह्या रिक्त आहेत. आता या पन्नास हजार पैकी किती जागा भरल्या जातील याच्याकडे पाहणं आपलं काय आहे. तसंच एक मिनिट, सॉरी, तसंच ह्या सगळ्या ज्या जागा आहेत या जागेमध्ये एस आय डी नंतर एस आय डी डिपार्टमेंटच्या या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहेत. नंतर नगर परिषद, नगरपालिका, नगर परिषद नगरपालिकेच्या सुद्धा या ठिकाणी भरपूर अशा जागा त्या ठिकाणी भरायच्या काय आहेत, बाकी आहेत. तर साधारणतः आठ ते दहा हजार जागा या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सुद्धा भरण्यात येणार आहेत, कारण की त्यातली सुद्धा रिक्रुटमेंट गेली दोन हजार अठरा पासून या ठिकाणी झालेली नाही आहे वेगवेगळ्या पदासाठी. तर अशा साधारणतः दीड लाख पदांच्या जाहिराती या ठिकाणी आपल्याला काय येणे अपेक्षित आहे. तसंच या ठिकाणी लोहमार्ग पोलीस म्हणजे या ठिकाणी भरपूर पदांच्या जागा आहेत, त्यापैकी महत्वाचे पद आहे स्वच्छता निरीक्षक, हा I C D S विभागाच्या सुद्धा पाचशे वीस जागा त्या ठिकाणी अंगणवाडीच्या सुद्धा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर अंगणवाडीच्या सुद्धा किती, अंगणवाडी सुपरवायझरच्या पाचशे वीस जागा येणार आहेत. साधारणतः शिक्षक भरतीच्या शिक्षक भरतीची जी जाहीर जाहिरात आहे, टीचर भरती, टीचर भरतीच्या मिनिमम तीस हजार जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. आता त्यापैकी पंधरा भरतील का वीस भरतील हे माहित नाही, पण शिक्षक भरतीच्या सुद्धा तीस हजार जागा त्या ठिकाणी काय आहेत, रिक्त आहेत, तर त्या सुद्धा भरण्यात येणार आहेत. साधारणतः या सगळ्या आकड्यांचा जर तुम्ही गोषवारा घेतला, तेरा सोळा तेरा पंधरा बारा पन्नास, तर असे साधारणतः दीड लाखाच्या आसपास या ठिकाणी ह्या जागा भरण्यात येणार आहेत. जसं जसं अपडेट या ठिकाणी येतील तसं तसं मी तुमच्याकडे देणार आहे. त्यामुळे आपण व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, एम पी डब्ल्यू एस डी असेल, स्टाफ नर्स असेल, आरोग्य सेविका असेल, तर या सगळ्या जाहिरातीसाठी आपण आत्ताच तयारी करायची आहे, जेणेकरून आपला जास्तीत जास्त यश त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर ज्यांना बॅचेस जॉईन करायचे त्यांनी पटापट ॲप डाउनलोड करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. गेल्या मागच्या महिन्यामध्ये सुद्धा मागच्या वर्षात जवळपास सव्वा लाख जागा या ठिकाणी काय भरण्यात आलेल्या आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.